श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री रेणुका माता mahurgad संपूर्ण माहिती व इतिहास. रेणुका माता mahurgad, जिल्हा नांदेड, महाराष्ट्र याबद्दल संपूर्ण माहिती पुढीलप्रमाणे. रेणुका माताचे मुख्य मंदिर mahurgad टेकडीवर म्हणजेच सुमारे 2700 फूट उंचीवर आहे. हे मंदिर नांदेड जिल्ह्यातील माहूर या शहरात आहे. माहूर हे तीन शक्तिपीठांपैकी एक महत्त्वाचे शक्तिपीठ मानले जाते. धार्मिक महत्त्व. रेणुका माता म्हणजेच परशुरामांची माता. रेणुका मातेचे हे शक्तिपीठ रेणुका देवी शक्तिपीठ म्हणून प्रसिद्ध आहे. येथेच देवीचे शिर पडले असा पौराणिक उल्लेख आढळतो. रेणुका माता सतीचे रूप मानली जाते आणि महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेशात लाखो भाविकांची कुलदेवता आहे. पुराणकथा अथवा इतिहास. 1. renuka आणि जमदग्नी ऋषी. renuka जमदग्नी ऋषींची पत्नी होती. तिच्या पवित्रतेमुळे ती रोज नदीतून माठ भरून पाणी आणायची आणि ते पाणी पाटावरून गळायचं नाही. 2. रेणुकेची परीक्षा. एका दिवशी तिच्या मनात क्षणभर विचलन झाल्याने ती शक्ती हरवली. जमदग्नी ऋषींनी क्रोधाने पुत्र परशुरामाला तिचा वध करण्याची आज्ञा दिली. 3. परशुराम वधकथा. परशुरामाने माता पित्याची आज्ञा मानून रेणुकेचा शिरच्छेद केला. नंतर त्याने पित्याकडे वर मागून आईला पुन्हा जिवंत केले. 4. शक्तिपीठ कथा. रेणुका मातेचे शिर mahurgad येथे तर शरीर कर्नाटकात पडले असा पुराणातील उल्लेख आहे. म्हणूनच mahurgad हे शक्तिपीठ मानले जाते. मंदिर. मंदिर प्राचीन असून सुमारे 500 वर्षांपूर्वीचे असल्याचे मानले जाते. दगडी बांधकाम, विशाल शिखर आणि टेकडीवरून दिसणारा निसर्ग अत्यंत सुंदर आहे. येथे महाशक्ती माता renuka, अंकाई टंकाई देवी तसेच अनसुया माता मंदिर हीही दर्शनस्थळे आहेत. उत्सव आणि यात्रा. दरवर्षी आश्विन शुद्ध दशमीला म्हणजेच दसरा येथे भव्य यात्रा भरते. नवरात्र उत्सवात लाखो भाविक दर्शनासाठी येतात. यात्रा काळात सांस्कृतिक कार्यक्रम, भक्तिरस आणि देवीची महापूजा मोठ्या प्रमाणावर होते. mahurgadची इतर धार्मिक स्थळे: अनसुया माता मंदिर, दत्तात्रयांची माता, काळाराम मंदिर, दत्तात्रय मंदिर. माहूर हे दत्तात्रयांचे जन्मस्थान मानले जाते. नळ दमयंती नगरी अवशेष. वैशिष्ट्ये: माहूर हे त्रिगडांपैकी एक आहे. mahurgad, बल्लाळगड, नांदगड. येथे निसर्ग सौंदर्य, डोंगर, दऱ्या आणि धार्मिक वातावरण भाविकांना आकर्षित करते. renuka माता ही अनेकांचे कुलदैवत असल्याने येथे नेहमीच भाविकांची गर्दी असते. संक्षेपात, mahurgadवरील renuka माता मंदिर हे महाराष्ट्रातील प्रमुख शक्तिपीठ असून परशुरामांच्या आईला समर्पित आहे. पौराणिक, ऐतिहासिक आणि धार्मिकदृष्ट्या याचे अतिशय मोठे महत्त्व आहे. धन्यवाद.